हे झालंय, हे काय चाललंय यांचा?
अवस्था बघा भाई, असं फ्लॅगनी नाही का म्हणतात आयुष्य गेलं ट्रेकिंग करण्यात.
त्यांचा ग्रुप दाखव ना,
आपला स्पॉट आहे वाघबीळ.
तुम्हाला समजेलच.
ए, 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 भाई भाई काहीतरी चावल्यासारखं वाटतं मला बुट्टात. आपला man versus man versus wild. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगर्स या आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि काही कारणास्तव मी घरून ब्लॉग सुरू करू शकलो नाही, कारण घरी थोडं वातावरण टाईट होतं. तर मी आता चाललोय वाघबीळ या ठिकाणी माझ्या मित्रांसोबत. ते पहिल्यांदा आलेत आणि मी आता त्यांच्यासोबत नव्याने एकदा अनुभव घ्यायला आलोय, कारण मी प- कधीच ट्रेकिंग वगैरे या गोष्टी केल्या नाही आहेत. तर बघूया आता आपला अनुभव कसा आहे, कारण मी डायरेक्ट इथून ब्लॉग चालू केला आहे. तुम्ही बघू शकता इथे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, सर्वीकडे डोंगर आहे, जवळजवळ धुकं पसरलंय सर्वीकडे. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या आता प्रवासाला सुरुवात करूया, कारण एक गायडन्स मुलगा पण घेतलेला आहे आम्ही. आता त्याला त्याचा तो जसा गाईड करेल तसं आपण त्यासोबत जायचंय. चला वेळ न घालवता पटापट स्टार्ट करू, कारण परतीच्या प्रवासावर पण परत लेट नको व्हायला. तर आता पोहोचलेलो आहे आम्ही इथे आणि इथे बघायला
अरे प्लास्टिकच लावलेलं असतं.
आम्ही इथं इथं येऊ दे त्याला, इथून
गेलं तर सर्वीकडे ग्रीन आहे. इथून एक वाट आहे, इथून एक वाट आहे. आता आम्ही कन्फ्युज झालोय का आपल्याला जायचंय
नाही, हे बघ सांगतो ना, ते लावलेलं
मेन योच राईट
कुठे.
प्लास्टिक.
तर तो गाईड थांबलाय मागे, ते आमच्यासोबत दोन फॉरेनर पण आहेत, तर त्यांना तो सांगतोय की शेती वगैरे कशी, इथला इंडियन कल्चर समजवतोय.
असेल तर तिकडे आहे किती शोधू काय घाटा भेटा. तुला मेन इथं जे इथूनच जर मेन टेन समजली ना, बाकी गल्ल्या गल्ल्या जातील ते आपण राईट राईट.
त्याला येऊ दे, आपण परत आपला प्रवास चालू करूया. चालता चालता एकदम खतरनाक अशी गुफा टाईप वेली वगैरे लागलेत. भाई साहब,
हा सेम भीमाशंकरला असं आहे.
सेम सेम लावलेला
हे पूर्ण झाडांचा टनल आहे,
उतरत चढत नाही का.
पूर्ण टनल आहे भाई. मंजुमल बॉईज.
म्हणजे
ए दादा, खेकडा आहे, पकडे ना.
चल चल, घाबरतो का?
अरे चल, तो खेकडा काय आहे भाई, आपल्या मराठी शाळेच्या इथून पकडेल तो.
नाही नाही, अरे चल.
अरे या दगडी खाली आहे बघ. सौरभ, खेकडा होऊन पकडा का? त्या दगडी खाली आहे मोठं.
अरे मरू दे खेकडं बिकडं, चल आता. बरं वाटेल.
मराठी शाळेच्या इथं जा, खेकडं पकडत बस.
एकदा तर लोकांना पोचू दे, मग बरं वाटेल जरा.
आता माझ्या पुढे तूच आहे.
पाऊस आला तर वांदे तिथून चालताना.
हा नाही नाही,
पाऊस आला नाही, गोल दगड आहेत.
अरे तू तुला बोललेलं शूज घाल.
मला नाही म्हणत आहे मी, मला काही प्रॉब्लेमच नाही. माझे पाय एकदम स्टक आहेत, टेन्शन नाही. मी एकदम टाईट घातले. हा हा ना रे, वडापाव उगाच खाल्ला.
अशी झाडांची नॅचरल टनल ती झाली होती तयार.
आई शपथ, काय भारी वाटतंय तात्या. हे कुठे व्हिडिओ बनवू? टाइम भारी आहे तुझ्या इथे.
एक नंबर वाटतंय. म्हणजे कधीतरी आपल्या कामाच्या व्यापातून अशा ठिकाणी कधी फिरायला आलो, खूप चांगलं वाटतंय. थोडासा रिमझिम पाऊस पाहिजे होता, फक्त तेवढीच कमी आहे. आणि कधी असं वाटेल की पाऊस नको हवा होता, पटापट गेलो असतो.
वॉटरफॉलला पण झूम मारून गेले.
बघू शकता इकडे वॉटरफॉल
तो वाटतोय ना पर्याचा.
नाही दिसत आहे I think कॅमेऱ्यामध्ये. जेवढं झाडांच्या ह्याच्यामध्ये जातोय सावलीमध्ये तेवढं बरं वाटतंय, पण उन्हात आल्यावर
अरे काय असतं जंगलात झाडात जातं ते.
बघू शकता ऊन एकदम कडक पडलंय, तेवढं खूप गरम व्हायला लागलंय. ऑलरेडी मी घातलेला आहे रेनकोट,
कधी बी ट्रेक
रेनकोटमुळे अजून जास्त गरम होत आहे मला.
थंड घालायचं,
तर बघूया पुढे गेल्यावर काढेल मी,
तर आहेच नाही कुठला तो नव्हतं डायरेक्ट.
फिलहाल राहू दे.
टाईट टाईट थंड घालायचं एकदम.
बद्दल आहेच नाही ना डायरेक्ट.
कसं माहितीये, पाय थंड राहतो.
चला
अरे नेटवर्क आला ना भाई लोक.
पटापट पटापट चालत जाऊया, एकदा सी त्या स्पॉटला पोचूया, बघूया.
नेटवर्क नाहीच पाहिजे उलट मला.
चला ए चला पटापट यार,
ते पण ते दोघं बघ.
काय करतोय भाई.
ती छोटीशी नदी आपण पार केले. गाईड आहे आपला आणि अजून दोघं ते फॉरेनर येत आहेत. कमालाची बात वाटते मला, एवढे वृद्ध असून देखील ते ट्रेकिंग वगैरे या गोष्टी करतात. अरे जायचं कुठून आहे? चल हळूहळू आपण परत चालू करू प्रवास. आता आपल्याला वरती जायचंय. एक डोंगर पार केलाय. हळूहळू झाडाचा सहारा घ्या. हा अवस्था बघा, एवढी चढ पूर्ण चढून आलोय आणि पुढे अजून जायचंय. आणि आणि इथे बघू शकता, इथे एक रस्ता आहे आणि इकडे एक रस्ता आहे. तर इथे आम्हाला हा फ्लॅग दिसलाय आणि तो गाईड आहे तो आहे फॉरेनर त्यांच्यासोबत, कारण त्यांना थोडं एक्सप्लोरिंग करत करत यायचंय. सो त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही चाललोय फ्लॅगच्या दिशेने. तर बघूया आपल्याला रस्ता भेटतोय करेक्टली का कसं काय. हरवलं तर परत एक तास जाईल आपल्याला रस्ता शोधायलाच. त्यांना बोलत होतो थांबा तो येईपर्यंत, आणि ऐकत नाहीयेत. बघूया आता. ओ सारी उम्र हम मर मर के जी लिए, एक पल तो अब हमें जीने दो जीने दो. छान वाटतं आज फिरून. आणि हे इकडे सगळे काट्या बिट्या घेऊन त्या चिंबोऱ्यांना त्रास देतात. भाई रोड खूप आहेत.
तर फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय आणि आता आपल्याला तिथे जायचंय. इथे समोर दिसतो मला एक गुफा टाईप आहे, तिथे जायचंय. आणि आता जायचंय आपल्याला इथून चालत चालत.
ए आरामात चला रे.
ते वन बाय वन चला, रिस्क नको. तुम्ही पाहू शकता. आणि काका आम्हाला भेटले होते खेडचे, म्हणजे ठाण्यावर राहिलाय, पण त्यांचं म्हणतात आयुष्य गेलं ट्रेकिंग करण्याचं.
ग्रुप दाखव ना तो.
आणि त्यांचा ग्रुप सर्व खाली उतरलाय. बघूया आपल्याला जर चान्स भेटला तर आपणही जाऊ. आधी आपल्याला तिथे जायचंय, मेन तो स्पॉट आहे आपला वाघबीळ. तर चला आम्ही चालायला सुरुवात करतोय. I think so Chavan त्याला कॅप्चर करायला सांग ना फक्त. आता आम्ही सर्वजण आलोय आणि आता पर्याय येतोय. फायनली सर्वजण आलेले आहेत. आता हा आपला स्पॉट आहे जिथे आपल्याला एक्झॅक्ट यायचं होतं आणि त्यासाठी आपण एवढी तडजोड केली. I don't know तुम्हाला आवाज येतोय की नाही येतोय.
बघता बघता आपला दौरा एकदम सक्सेसफुल झालाय. आणि हा आपला होता तो वाघबीळ मेन, जिथे आपण येणार होतो. आणि इथे खूप आता लोकांची गर्दी पण वाढत चालली आहे, त्यांना पण यायचंय. तर आता आपण इथून निघूया पटापट, कारण I think पाऊस पण आता येणारच आहे, आपल्याला उतरायला पण त्रास होईल. त्यापेक्षा आपण पटापट इथून निघायचा प्रवास सुरू करूया.
हे जाशील लगेच. तू जाशील माग.
Tracker on.
कोणतरी मारलंय रे याला.
काय हम्म पाय बी दिला असेल. उतरताना थोडे पाय थरथरत आहेत, खूप तीव्र उतार आहे. मी काठी घेतली हातामध्ये, काठीच्या सहाऱ्याने उतरते हळूहळू. तर चला, आपण जिथे धबधब्यावर थोडा वेळ थांबलो होतो तिथे आता थोड्या वेळात पोचू.
तिकडे नाही रे, इकडे नाही.
मग
घर वापस ये अभी.
तिथेच आहे ना,
अरे तिकडे नाही रे.
पाणी तर आहे, पाण्याच्या दिशेने चला. चला, काठी आहे त्यामुळे जरा उतरायला आधार भेटतोय.
बरं पडतोय.
तेच आलेलो आहे, पोचलो आहे कसं तरी.
आमच्या झेंडूची चड्डीच फाटली.
<laughs>
मध्ये आलंच पाहिजे.
कुठून आलोय रे आपण? हे वेगळीकडून आलोय ना, जाताना वेगळीकडे होतो.
इथं नव्हतं आलो आपण.
नाही, थोडा येताना आणि जाताना थोडा एक पायवाट चुकल्यामुळे <laughs> सगळं दगडाचा मार्ग,
हा सर. अरे इथून आलतो का पण इथं पाणी थोडं होतं.
दगडाचा मार्ग. चला हळूहळू चला, व्यवस्थित उतरा.
इथून गेले.
चला, निघालो एकदम पद्धतशीरपणे.
नव्हतं गेलो ना आपण.
ऍक्च्युली ही वाट थोडी सोपी होती, कारण तिकडे जास्त चढ होता. चला निघालो व्यवस्थित. क्रेझी. हा आता सौरभ उतरतोय आपला पाण्यामध्ये पोहायला. ऍक्च्युली बॉडी एक्झॉस्ट झाले, थोडं गरजेचं आहे पाण्यात भिजणं. ए, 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 भाई भाई डिस्क ब्रेक डिस्क ब्रेक
आले व्हिडिओ मध्ये.
आला मग. फायनली सर्वजण इथे थोडं रिलॅक्स थांबले आणि हे दोघं पाण्यात उतरतात.
अरे नाही आहे, नाही आहे खोल.
हा, थोडस आता आराम करूया,
तळ दिसतंय ना, तळ दिसतंय, एवढं खोल नाही.
तर थोडा वेळ आराम करूया आणि नंतर परत प्रवास आपला सुरू करू.
असंच मित्रांमध्ये फिरायला खूप मजा येते आणि I think फिरायला पाहिजे. आणि तिथे तुम्ही काका बघितलात, ते जवळजवळ खेडवरून आले होते, म्हणजे मूळ मूळचे खेडचे ते, आणि पण इथे ठाणा राहिल्यात, पण ठाण्यावरून ते इथे आले बदलापूरला. का? तर फक्त ट्रेकिंगसाठी. म्हणजे या सर्व गोष्टी केल्याने आपल्याला इन फ्युचर जेव्हा आपलं वय सरत जातं तेव्हा पण खूप मदत भेटते. आपल्यामध्ये थोडीशी ताकद असते, कारण आपण जेव्हा या वयामध्ये चांगले एक्सरसाइजेस केलेले असतात, त्यामुळे खूप गोष्टी फायद्याच्या ठरतात नंतर. तर ना चला आता पोहोचत आलोय आपण. अजून थोडंसं चाललं की आपण आपली इथे बाईक्स लावल्या तिथे पोहोचू. पहिल्यांदाच माझा अनुभव होता ट्रेकिंगचा वगैरे आणि खूप मजा आली. म्हणजे जाता वेळी जर आमच्याकडे जर ॲटलिस्ट पाणी वगैरे असतं, प्रॉपर पाणी असतं आणि आणि जरा अजून म्हणजे खाण्यापुरता काही सामान असतं. जसं का आपण जेव्हा ट्रेकिंग करतो, आता जसं तुम्हाला जसं दम लागत असेल तर लिंबू पाणी वगैरे असतं खूप, आणि खूप चांगलं वाटलं असतं. म्हणजे दमलो पण नसतो, सर्व व्यवस्थित झालं असतं. तर बघूया, तुम्ही बघू शकता आता आपण मेन आपण जिथे गाडी लावलोय तिथे पोहोचत आलोय. थोडा मला पण दम लागतोय, कारण कसं उतरता उतरता काय होतं, आपल्याला बॉडीचं बॅलन्स पण करायचं असतं आणि तिथे जे दगड होते ते थोडं पाण्यामुळे थोडे सरकले होते खाली, म्हणजे रस्त्यामध्ये थोडे थोडे बारीक दगड आले होते. आणि त्यामुळे कसं होतं, पाऊल पण आपल्याला एकदम जपून टाकावं लागतं, सर्व गोष्टीचा काळजी घ्यावी लागते. म्हणजे इन केस जर पाय ट्विस्ट झालाच आणि आपण तिकडे होतो एकदम जंगलाच्या आतमध्ये, तिथून येणं खूप कठीण झालं असतं. त्यामुळे काळजी तर घ्यावी लागतेच व्यवस्थित जाता जाता. तर बघूया आता आपण, अजून लोक येत आहेत. ॲक्च्युली ते वाघबीळचा जो होता, जे वाघबीळ होता, तर I think so जुना म्हणजे आय माहीत नाही मला, पण त्याला नाव मे बी वाघ वाघानी जर त्यासाठी राहण्यासाठी किंवा पावसाळ्यामध्ये सुरक्षेसाठी बनवला असेल तर त्या च्या संदर्भाने असं वाघबीळ असं त्याला नाव भेटलं असेल असं मला वाटतं, कारण आम्ही त्यामध्ये गेलो होतो. नाही म्हटलं तरी जवळपास असेल मला वाटतं, म्हणजे आतमध्ये पण खूप होतं, पण मी आतमध्ये काय गेलो नाही, कारण कसं आपण आलोय पहिल्यांदा आणि आपल्याला काय माहीत नाही काय नाही, उगाच रिस्क नाही घ्यायची. त्यापेक्षा जिथे गेलो ते बघितलं, वाघबीळ व्यव- थोडे फोटोज काढले, बस मन तृप्त झालं, झालं सर्व व्यवस्थित. चला आता आपले मित्र सर्व गाड्या काढतात, तर गाडी काढू दे, मग आपण सर्वजण निघूया. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथे शेती वगैरे पण चालले, ते गावच्या लोकांची शेती करण्याचा मुख्य व्यवसाय असेल. चला, तर मी गाडी ड्राईव्ह करतो. शेती बिती दाखवली शेती. चला परतीच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. थोडं रस्त्यामध्ये काय खाऊया, बघू कसं काय आता प्लॅन होतं. ठीक आहे.
तर फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे घरी. आणि जे बदलापूरमध्ये राहतात त्यांना माहित असेल, जे घोरपडे चौकातलं जे आरती बिर्याणी सेंटर, तिथे आम्ही बिर्याणी आणि चायनीज खाल्लं. त्यानंतर डायरेक्ट गाडी आपली येऊन थांबली आपल्या बिल्डिंग खाली. तर हा होता आजचा दिवस. ऍक्च्युली मी काय मोठा ब्लॉगर नाही, अं, म्हणजे मला आवड आहे ब्लॉग बनवण्याची. तर कम म्हणजे इन फ्युचर ती आवड जर आपल्या प्रोफेशन मध्ये बदलली तर मी थोडा प्रयत्न करतोय. पण इन फ्युचर खूप प्लॅनिंग आहे गोप्रो घेण्याचे वगैरे सर्व सर्व सर्व. कारण आता आपल्याकडे फक्त एक आयफोन असल्यामुळे आपल्याला प्रॉपरली शूट घेता आले नाही, कारण end of the day because of the मॉर्निंगला गेलो होतो आपण आणि आता वाजलेत almost around four four ten four ten झालेत आता. अं, एवढा बॅकअप नसतो आयफोनचा, जे आयफोन युजर आहेत त्यांना माहितच असेल. So in future may be आपण जर गोप्रो घेतला आणि त्यात एक माईक, म्हणजे ब्लॉग बनवायचा असेल तर त्यामध्ये खूप कंटेंट होतात. कसं काय प्रॉपरली व्हॉइससाठी माईक घ्यावा लागतो, गोप्रो घ्यावा लागतो, परत त्याचे बॅटरी बॅकअपसाठी पॉवर बँक घ्यावी लागते. या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर त्या सर्व आपल्या इन फ्युचरमध्ये नंतर जर मला चान्स भेटला तर मग मी ते घेईन आणि नंतर एक ॲज अ प्रोफेशन म्हणून ते ट्राय करेल ब्लॉगर बनण्याचा. पण ठीक असो. सो मित्रांमध्ये फिरायला खूप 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 मजा आली. ऍक्च्युली आज संडे होता आणि जाण्याचं काय प्लॅनिंग नव्हतंच ऑलमोस्ट, बट रात्री एक वाजता सौरभने ठरवलं की आपण जायचं. त्यांनी सांगितलं नव्हतं कुठे जायचं, काय जायचं, काही काही माहित नव्हतं. फक्त दोघं, मी आणि माझा भाऊ, दोघं पण निघालो गाडी घेऊन आणि त्यांच्यासोबत गेलो. तर असा होता पूर्ण आपला दिवस. तो खूप चांगल्या रीत्याने स्पेंड झाला. तर आपला हा होता पूर्ण ब्लॉग. ऍक्च्युली ब्लॉग मध्ये मी दाखवलं नाहीये की तिथे जायचं कसं. तर कसं आहे, काय काय जे हिडन प्लेसेस आहेत तिथे आपल्याला हिडनच ठेवलेले चांगले आहेत, कारण जास्त लोक वाढले का तिकडे कचरा करणार या सर्व गोष्टी येतातच. आणि म्हणजे तसं एक त्याचा फायदा पण आहे का तिथल्या लोकांना जरा एम्प्लॉयमेंट भेटेल, पैसे कमवण्याचा जास्त मार्ग भेटेल. पण त्यानंतर मग तो नेचर मग पुन्हा ते घाण करणार. त्यापेक्षा म्हणजे मागे मी जे hidden place, hidden gem of Badlapur जी माझ्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकली होती, त्यांनी त्यामध्ये जवळजवळ सिक्स लाख लोकांनी बघितली होती ती व्हिडिओ. नंतर खूप सारे डीएम झाले, खूप सारे. त्यानंतर मग त्या लोकेशनला ऑलमोस्ट बॅन झालं लोकेशन, तिथे पोलिसांचा बंदोबस्त वगैरे लागला, कारण ते खूप जणांचे बुडून मृत्यू झाले. तर अशा वेळी कसं होतं, आपण जातो एक चांगल्या उद्देशाने दाखवायला, पण जे पिणारे लोक आहेत, जे ड्रिंक वगैरे करतात ते लोक जातात आणि अशा ठिकाणी जाऊन जर त्यांचं काय झालं तर ते पण प्लेस बंद होणार. त्यापेक्षा मी आता तिथे कसं जायचं काय जायचं ते काय गोष्टी दाखवल्या नाहीये. तर हा मी थोडाफार प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांमध्ये आणि परिवारामध्ये शेअर करा. भेटूया अशाच एक नव्या ब्लॉगमध्ये. मे बी रत्नागिरीला मी जाणार आहे आता या गावी सप्टेंबरमध्ये गणपतीला. तर ट्राय करेन तुम्हाला तिथली एक रत्नागिरीतली संस्कृती किंवा तिथला गणेश उत्सव कसा असतो ते दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर बघूया आणि भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉग.